Dhammapada दण्डवग्गो 131वी गाथा धम्मपदातली आणि दंडवगातली तिसरी गाथा. <clears throat> Sukhkamani bhūtāni yo daṇḍena vihiṃsati, attano sukhamesāno pecca so na labhate sukhaṃ. अर्थ असा केलेला आहे, आपल्या स्वतःच्या सुखाच्या इच्छेने जो सुखाची इच्छा करणाऱ्या प्राण्यांना काठीने मारतो त्याला मेल्यावर सुख मिळत नाही, असा याचा अर्थ केलेला आहे. इतरत्र त्याचा अर्थ थोडा वेगळा केलेला आहे. सुखकामानी भूतानी, भूत म्हणजे प्राणी, मनुष्य. भूत म्हणजे प्राणी. भूत म्हणजे ज्याला आपण भूत समजतो ते भूत नाही, भूत म्हणजे प्राणी. <clears throat> सुखकामानी म्हणजे सुखाची इच्छा करणाऱ्या, सुखाची इच्छा करणारे सर्व प्राणी असतात, सर्व जीव असतात, आणि त्यांची जो दंडाने हिंसा करतो, <clears throat> यो म्हणजे जो, दंडेन विहिंसती, दंडाने. आता विहिंसा हा जो शब्द आहे ना, हिंसा आणि विहिंसा, <clears throat> हिंसा होऊ शकते, हिंसाही होऊ शकते, म्हणजे चुकून पण होऊ शकते. जसं आपण चालता चालता आपण आपल्या पायाखाली काही प्राणी येऊ शकतात, किडे मुंगी येऊ शकतात, किंवा आपण भाज्या शिजवतो, किंवा इव्हन आपण औषधं घेतो, अँटीबायोटिक सारखी औषधं घेतो, तर ती सुद्धा आपल्या शरीरातले जीवजंतू मारणारीच असतात. तर परंतु या हिंसा आपण मुद्दाम करत नाही, किंवा आपण आपली रूम स्वच्छ करण्यासाठी आपण जे काही हे वापरतो, काय म्हणतात, क्लीनर <clears throat> स्वच्छ करण्यासाठी काय फिनेल वापरतो, किंवा आणखीन जे काही वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे फरशी साफ करण्यासाठी किंवा भांडे धुण्यासाठी, भांडे धुण्यासाठी पण म्हणता येईल, त्याच्यात पण आहेत काही जंतुनाशक असतील, परंतु जे ॲसिड वगैरे आपण टाकतो, <clears throat> ते लाल औषध काय काय त्याला म्हणतात आपण रूममध्ये, काय नाव आहे त्याचं? सुनंदा?
लाल.
हा,
कुठलं लाल?
ते आपण बाथरूममध्ये ठेवतो ते.
आणि ते हार्पिक, लाल हार्पिक.
हा, हार्पिक किंवा असे जे आहेत आता आपल्याला लक्षात येत नाही, ते आपण स्वच्छ करतो, पण त्याच्यातून ते स्वच्छ पण होतात आणि त्याच्यामध्ये जीवजंतू पण मारतात, ज्याने आपण फरशी पुसतो किंवा टॉयलेटला वापरतो, बेसिनला वापरतो. तर याच्यामध्ये मुद्दाम आपण हिंसा नाही करत, ती हिंसा होते, ती हिंसा होते. पण विहिंसा याचा अर्थ असा आहे की मुद्दाम हिंसा करणे. विहिंसेचा अर्थ होतो, कारण दंडाने जो मारतो तो मुद्दामच हिंसा करतो, किंवा कुठले मुद्दाम हिंसा करण्यासाठी हत्यार वापरलं तर ती मारण्यासाठीच हत्यार वापरलं जातं, म्हणजे ती विहिंसा आहे. आणि हिंसा ही होऊ पण शकते आणि करू पण शकते, करू पण शकतो आपण. पण ही विहिंसा हा जो शब्द आहे हा मुद्दाम अशा अर्थाने आहे, जाणीवपूर्वक, इच्छेने, इच्छा आहे, ती मारण्याची इच्छा आहे, मारण्याची इच्छा आहे. मारण्याची इच्छा असेल तर मग त्याचा परिणाम हा मुद्दाम म्हणजे जाणून बुजून न केलेल्या हिंसेपेक्षा मुद्दाम केलेली हिंसा ही जास्त घातक असते. त्याचं कारण असतं ते मनातली ती प्रवृत्ती आहे, ती इच्छा आहे, तिथं मुद्दाम करतो माणूस. विहिंसा ही मुद्दाम करतो, हिंसा ही होऊ शकते, असा तो फरक आहे. तसं प्रत्येक शिलामध्ये पण असू शकता. म्हणजे आता आपण समजा काही औषधं आपण घेतो, आता खोकल्याची औषध आहे, त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये अल्कोहोल असतं, म्हणजे दारू असते, किंवा इतर काही औषधं असतात ज्याच्यामध्ये दारू असते, किंवा गुंगी आणणारी इतर औषधं असतात बघा, त्याच्यामुळे झोप येते. तर ते मद्यपान, सुरा मेरे मद्यपान, तर त्याच्यामध्ये गुंगी आणणारं असं एक हे आहे, म्हणजे दारू आणि गुंगी आणणारी औषधं.
पण आपण ती मुद्दाम दारू पिल्यासारखी काही औषधं घेत नाही, त्यामुळं आपल्या लक्षात येत नाही. आपल्याला ते आधुनिक काळ म्हणजे जी ॲलोपॅथीची औषधं वगैरे जी असतात किंवा इतर अशी काही वनस्पतीची पण औषधं असतात की त्या वनस्पतीची औषधं किंवा वनस्पतीचे अर्क का काय म्हणतो ना आपण त्याला, ताडी का काय, ताडी का माडी काय म्हणतात त्याला, तर ते वनस्पतीचंच आहे, पण त्यानं आपल्यावर हे होतं म्हणजे गुंगी येते किंवा जास्त <clears throat> द्राक्ष वगैरे खाल्ल्यानं तर त्याच्यात पण गुंगी आणणारं घटक आहे, पण आपण त्याला मद्यपान म्हणत नाही, पण ते गुंगी आणणारच आहे. तर गुंगी आणणारं अशा अर्थानं की त्यानं आपली जागृती हरवते. म्हणजे मुळातच आपली जागृती ही जन्मापासूनच कमी असते. म्हणजे जसं मानसशास्त्र पण सांगतं, अनकॉन्शियस माइंड हे मोठं असतं, जागृत मन हे मोठं असतं, आणि त्याच्यामुळे माणसाला आपल्या जीवनाचं, जगण्याचं, वर्तनाचं, बोलण्याचं भान राहत नाही. <clears throat> मुळातच भान नसतंय. 70, 80, 90% कधी कधी भान नसते जगण्याचं, आणि त्याच्यामुळं माणसाला सुखदुःख का येतात हेही कळत नाही. ते भान नसल्यामुळं त्याची ती अविद्या असते. अविद्येमुळं ज्ञान होत नाही. अविद्येमुळं काय घडतं याचं हे समजत नाही, म्हणून त्याला अविद्या अज्ञान म्हटलेलं आहे. तर मुळातच माणूस अजागृत असतो, त्याच्यात त्याने मद्यपान केलं मुद्दाम तर तो आणखीनच तो बधीर होतो. किंवा बधीर करणारी औषधं घेतली आपण, किंवा आता <clears throat> chloroform हे पण बधीर करणारच आहे, पण आता त्याचा उद्देश चांगला असतो म्हणून त्याला आपण वाईट समजत नाही. तर मद्यपानामध्ये पण हे मुद्दाम होणं, मुद्दाम करणं आणि होणं याच्यात फरक आहे. <clears throat> तसं हिंसा आणि विहिंसा याच्यात फरक आहे. जो मुद्दाम सुख कामानी भूतानी, जी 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 जे प्राणी मात्र, जे माणसं जे प्राणी मात्र सुखाची इच्छा करतात, कारण त्यांना दुःख नको आहे, आणि आपण दंडानं त्यांना मुद्दाम मारलं किंवा हत्यारानं मारलं, मुद्दाम मारलं, मुद्दाम हिंसा केली त्यांची, तर मग असं म्हटलेलं आहे की अत्तनो सुखमेसानो, म्हणजे अत्तनो म्हणजे आपण स्वतः सुखाची इच्छा करणारे असतो आणि इतर सुखाची इच्छा करणाऱ्या प्राणीमात्रांना मारतो. तर इथं असं म्हटलेलं आहे, पेच्चसो अत्तनो सुखमेसानो पेच्चसो न लभते सुखं. आता इथे याचा अर्थ असा केला, पेच्च म्हणजे प्रेत, पेच्च म्हणजे प्रेत आणि प्रेत म्हणजे मृत्यूनंतरची अवस्था. आता असाही अर्थ होऊ शकतो किंवा पेच्च इथे आपण एक गाथा पाहिलेली आहे, इध पेच्चती पेच्च पेच्चती, इध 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 इथ इध इध नंदती पेच्च नंदती पुण्यकारो उभयत्थ नंदती, असं म्हणजे इथं इथं आनंदित होतो, तिथं आनंदित होतो. पेच्च म्हणजे तिथं, तिथं म्हणजे जिथं असेल तिथे. आणि इथं पेच्चचा अर्थ प्रेत किंवा मृत्यूनंतर सुख मिळत नाही असं म्हटलेलं आहे. इतर प्राणीमात्रांना जे सुखाची इच्छा करतात त्यांना दंडानं मारतो, असा मनुष्य स्वतःच्या सुखाची मात्र इच्छा करतो परंतु त्यांना मारतो तर त्याला मेल्यानंतरही सुख मिळत नाही असं इथं अर्थ केलेला आहे. परंतु मृत्यूनंतर सुख मिळतं की मिळत नाही हा काय माणसाचा अनुभव नाही. पण आपला जिवंतपणातला अनुभव असा असतो की जेव्हा आपल्या हातून अशी घटना घडते, पाणातिपात घडतं किंवा इथं आता प्रत्यक्ष असं म्हटलंय दंडानेच मारतो, हिंसा करतो, तर मारणारा हा अशांतच असतो. त्याला तो कधी सुखासीन अवस्थेमध्ये राहू शकत नाही, कारण त्याचं चित्त विचलित आहे, त्याचं चित्त हिंसेच्या भावनेनं भरलेलं आहे. कारण तो विहिंसा करतो, मुद्दाम हिंसा करतो, तर त्याच्यामध्ये हिंसेची भावना आहे. हिंसा ही भावना आहे, विहिंसा ही कृती आहे असं पण म्हणता येईल. विहिंसा ही कृती आहे, हिंसा ही भावना आहे. कारण भावनेतूनच कृती घडते, भावनेतूनच बोलणं होतं, भावनेतूनच आपलं कुठलंही कर्म घडतं. आता भावना म्हणजे चित्त, चित्तामुळेच कुठलंही कर्म घडतं. म्हणून हिंसा हे चित्ताची अवस्था आहे. द्वेष, द्वेष असेल किंवा लोभ असेल, म्हणजे समजा आता आपण जे काही कोंबड्या, बकरं किंवा जे काही प्राणी मारून खातो, जे खातात ते, तर ते खाण्याच्या इच्छेनं म्हणजे लोभाच्या इच्छेनं खातात. आणि काही आता हे दंडानं मारणं हे द्वेषाच्या इच्छेनं, त्याच्यामध्ये राग आहे आणि त्याच्यामध्ये द्वेष आहे आणि हिंसेची भावना आहे, म्हणून विहिंसा होते.
असं याची फोड आहे. तर जिथं विहिंसा असते ना, तिथं त्याचं फळ वाईटच असतं, ते यातना देणारच असतं, असं ही गाथा आपल्याला सांगते. आपण मारहाण करणारी जी माणसं असतात ती शांत असतात का, हे आपण व्यवहारातही पाहू शकतो, किंवा आपल्याकडूनही जर असं मुद्दाम काही घडत असेल, घडलं असेल कधीतरी, तर त्यावेळेला आपली मनोवस्था कशी होती, आपलं चित्त कसं होतं, हे आपण आठवण्याचा प्रयत्न करू शकतो. किंवा आत्ताही कधी काळी आपल्याला समजा हिंसेची भावना मनामध्ये आली की आपण सहज म्हणतो, म्हणजे हे लोक अमका अमके असे असे वागतात ना, यांना ते शिक्षा दिली पाहिजे, फाशी दिली पाहिजे आणि त्यांना मारूनच टाकलं पाहिजे त्यांना, असं म्हणजे ही जी इच्छा असते आपल्या मनातली, ते आपल्याला वाटतं आपण आपल्यामध्ये न्यायबुद्धी आहे, परंतु दुसऱ्या बाजूला जर पाहिलं ना तर आपल्याला तशी इच्छा आपल्या मनामध्ये असते म्हणून आपण तसं म्हणतो. इच्छा असेल तर मग त्याचा दुष्परिणाम आपल्यावर होतो, चित्तावर होतो, आपल्या बोलण्यावर होतो, आपल्या विचारांवर होतो, आपल्या झोपेवर होतो, आपल्या आरोग्यावर होतो. त्यामुळे ही भावना ही वाईटच आहे, विहिंसेची, मुद्दाम हिंसा करण्याची भावना. तरी आपण जसं काल परवा बोललो, हिंसेची म्हणजे will to kill and need to kill, मारण्याची हिंसा आणि हिंसेची गरज, हिंसेची इच्छा आणि हिंसेची गरज याच्यामध्ये फरक आहे. किंवा मुद्दाम केलेली हिंसा आणि झालेली हिंसा ह्याच्यामध्ये फरक आहे. असे त्याचे वेगळ्या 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 मनोवस्थेत होणारी ही कामं आहेत. म्हणजे एखाद्या न्यायाधीशानं दिलेली फाशीची शिक्षा, तो न्यायाधीश क्रूर असेलच असं नाही, पण नसेल असं पण नाही. पण न्यायासाठी ते होतं म्हणून त्याचं समर्थन केलं जातं, समर्थन होतं ते. पण जे आहे ते आहे, वास्तव त्याच्यामुळं लपत नाही.
आपण घरामध्ये पण मारहाण करतो, मुलांना मारतो. तर आपण कधी कधी त्याचं समर्थन करतो किंवा नाही, मला राग आला आणि ती एवढी मोठी घोडचूक झाली आणि त्याच्यामुळे मी असं केलं आणि म्हणून मी ते मारलं. मारून झालं, पण मारण्याची जी इच्छा आहे, जी हिंसेची भावना आहे, ती त्या माणसाला म्हणजे काय काय म्हणतात, तळतळ करायला लावते. तळतळ, ते तळतळ म्हणजे चित्त विचलित होतं त्याला. मारण्यात खूप आनंद नसतो, ते भान नसल्यामुळे ते होऊन जातं. दुसऱ्या पद्धतीने आपण समजावून सांगू शकतो, आपल्याला सांगता आलं तर, परंतु आपल्याला ते सांगता येत नाही. त्याचं कारण ही प्रवृत्तीच आहे आपली आपली हिंस्र प्रवृत्ती, त्याच्यामुळे विचार प्रक्रिया तशी तशाच पद्धतीनं काम करते, म्हणून समजावून पण सांगू शकत नाही आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात, असंही गाथा सांगते. सरळ आहे अर्थ, बरेच गूढ अर्थ आहे त्याच्यामध्ये. बुद्ध जे समजावून सांगतात ते सगळं मनाशी संबंधित आहे, फक्त वर्तनाशी संबंध नाही. दांडक्यानं मारतो तेवढाच विषय नाही तो. दांडक्यानं दंडुक्यानं विहिंसा करतो, मुद्दाम मारतो, एवढ्याशी संबंधित तो मुद्दा नाही. का मारतो, मारण्यापाठीमागची मानसिकता काय, ते चित्त कसं आहे, मन कसं आहे, आणि अशा मानसिकतेतून केलेली चूक, मग ते हिंसेची असो, अदिनदानाची असो, मिथ्याचाराची असो, मद्यपानाची असो, खोटं बोलण्याची असो, कठोर बोलण्याची असो, निंदा करण्याची असो, कळी लावण्याची असो, व्यर्थ बडबड करण्याची असो, खोटी साक्ष देण्याची इच्छा असो, तर मुसावादाच आहे. परंतु खोटी साक्ष म्हणजे आणखीन त्याच्या पुढची गोष्ट आहे. ते नुसतंच खोटं बोलत नाही तो, त्याच्यामध्ये लोभ पण आहे आणि त्याच्यामध्ये द्वेष पण असू शकतो. तर असे काही घटना, अशा काही शिकवणीमध्ये गोष्टी येतात बुद्धांच्या.
त्या सूत्रांमध्ये काही. तर हे सगळं जे होतं याच्या पाठीमागे मानसिकता असते, मन असतं. म्हणून मन हे मुख्य आहे, मन हे प्रमुख आहे. आणि मन म्हणजे मनातलं चित्तपण, म्हणजे भावना, जे चेतवतं, पेटवतं, आणि तो खरा प्रॉब्लेम आहे, ते चित्त हाच प्रॉब्लेम आहे. म्हणून धम्म शिकण्याचा मुख्य जो उद्देश आहे तो चित्तशुद्धी आहे. हे सगळं सांगण्यापाठीमागचं जे आहे दांडकं, विहिंसा, मारणं, हिंसा हे किंवा पाणातिपात, अदिन्नदाना, मुसा, हे सगळं सांगण्याचं कारण हे आहे की त्याच्या पाठीमागचं मन पहा, त्याच्या पाठीमागं दडलेलं चित्त पहा, जे आपल्या कायेमध्ये आहे. आणि आपला त्याच्याशी संपर्क नसेल किंवा कोणताही करणारा मनुष्य, तसं करणारा मनुष्य तो जर आपल्या स्वतःच्या कायेमध्ये नसेल, स्वतःच्या संपर्कात नसेल, तर त्याच्यात दडलेलं, त्या गुहेमध्ये दडलेलं चित्त किंवा विचार याचं पण भान नसतं आणि त्याच्यातून कृती घडते आणि त्याचे परिणाम होतात. म्हणून तसे परिणाम होऊ नये असं जर वाटत असेल तर आधी ज्याच्यामुळं परिणाम होतात त्याच्यात उतरणं गरजेचं आहे. म्हणून आधी आपल्या कायेमध्ये उतरणं गरजेचं आहे. मग कायेतले धम्म कळतात. धम्मं कायेन पश्यति, कायेतले धम्म कळतात म्हणजे कायेतला जिवंतपणा, कायेतलं चित्त, जाणीवा, विचार हे सगळं आधी कळतं आपल्याला. आणि मग कृती करताना आपापच त्याचं भान असेल तर आपोआपच त्या कृतीवर पण त्याचे परिणाम होतात की नाही करणार मी म्हणून तिथं मग शिलाचरणाचा मुद्दा येतो, वेरमणी. पण वेरमणी म्हणजे अलिप्त होणं, पाणातिपाता वेरमणी अदिन्नदाना वगैरे अलिप्त होणं याच्यासाठी चित्त समजलं पाहिजे, त्याच्याशिवाय अलिप्त होऊ शकत नाही. नाही तर आपण वर्षानुवर्ष पठण केलं आणि म्हणून आपण शिलाचरण करतो असं होत नाही. आपण पाहतो बऱ्याच वेळाला, म्हणजे चांगलं वाटतं आपल्याला, आपण पठण करतो, चांगलं वाटतं, परंतु कधी कधी आपल्याला आपलं स्वतःचं वर्तनाचं, बोलण्याचं भान नसेल तर आपण सहज शीलभंग करून जातो, सहज खोटं बोलतो, सहज निंदाजनक बोलतो. लोभ द्वेष आपण म्हणतो वाईट आहे, चुकीचा आहे, हावरटपणा चांगला नाही, निंदा चांगली नाही म्हणतो आपण, पण प्रत्यक्षात ते आपल्याकडून होत नाही. मुद्दाम नाही करत आपण, आपलं चित्तच तसं आहे, आपलं मनच तसं आहे आणि त्याच्या शुद्धीसाठी आपण जागृतीचा अभ्यास केला नाही, त्याच्यामुळे त्याची जाणीव होत नाही, म्हणून कृतीची जाणीव होत नाही. करायची इच्छा असली, चांगलं करण्याची इच्छा असली तरी ते होत नाही. कारण एका बाजूला चांगली करण्याची इच्छा ही थोड्या प्रमाणात असते, 10%, 15% किंवा 5%, 2%, कारण ती चांगले चांगलं वाटतं ते. परंतु आपलं 80, 90, 95% अजागृत मनामध्ये ज्या दडलेल्या वाईट इच्छा आहेत आणि त्या वाईट इच्छा, वाईट संस्कार जे आहेत, हे अज्ञानात त्या अंधारातच दडलेले असतात आणि ते जास्त प्रभावी असतात. म्हणून आपल्याला वाटलं चांगलं करावं तरी आपण चांगलं करूच याची गॅरंटी नसते. म्हणून वर्तनाची गॅरंटी पाहिजे असेल तर चित्ताची गॅरंटी आली पाहिजे. हां, आपलं आपल्याला ते जाणवणार जेव्हा आपण अभ्यास करू, त्याचा प्रॅक्टिस करू, साधना करू जागृतीची, तेव्हा आपलं आपल्याला कळतं की नाही, माझ्या मनात आता तसं नाही, त्याच्यामुळे मला खात्री आहे की माझ्याकडून तसं होणार नाही, माझ्याकडून हिंसा होणार नाही. परंतु आपल्याला आपल्या चित्ताची, मनाची खात्री नसेल तर आपण आपल्या वर्तनाची पण खात्री देऊ शकत नाही, बोलण्याची खात्री देऊ शकत नाही आणि आपण वेळ आल्यावर काहीही करू शकतो. म्हणून स्वतःची खात्री पाहिजे असेल तर चित्त समजलं पाहिजे, मन समजलं पाहिजे, कायेत उतरलं पाहिजे. तेव्हा असा हा विषय आहे. मला वाटतं इतकं पुरेसं आहे. आणखीन काही शब्द गाथेतले लक्षात आले नसतील तर आपण त्याच्यावर बोलू शकतो, परंतु इतकं पुरेसं आहे. तुम्ही बोला.